सर ऐका ना सर.
हम्म, ये माझ्याकडे, आपण कुठे जायचं फिरायला ये.
सर मी नाही जाणार कुठं कुठं. मी दारू पिणार सर आज. मला काहीच कोणी मला कोणाची घेणं नाही सर. आज फक्त माझ्या पोरं आठवतं मला आज. त्यांनी एवढं हल्लं सर मला त्यांना भंजोत नाही तिची तर मी आज नाही का आज नाही उद्या तिची मारण मी आज.
अरे
ठीक आहे चालेल, काही विषय नाही. त्यानं मी त्या मी त्या पाय पडलो माझ्या बायकोच्या, सगळं सगळं विषय झाला. मारायचं काम ना सर मला. ठीक आहे, मार खाल्ला मी. माझी कोण घेणार एनसी?
कुठे बाबा?
कोण नाही घेणार एनसी माझी. गलती केली, जाऊ द्या, काही नाही सर. चांगले काम केले तुम्ही म्हणता ना, चांगले काम करा चांगले फळ भेटन. गेले सर तुम्ही सब चांगले केलं, मला काय फळ भेटलं? तुम्ही शेवटी तो डायलॉग मारला सर शेवटी की तू कूलर घेऊन आला, असं घेऊन आला, तसं घेऊन आला. वाईट वाटलं सर, वाईट कुठतरी. झेरॉक्सच्या वेळेस पण सर तुम्ही मला बोलले, बदलचे पैसे खर्च केले सर मी आतापर्यंत. पण तुम्ही मला जेव्हा बोलले ना बोलले रॉंग वाटलं सर, माहिती आहे का हे सगळे ह्या गोष्टी.
कामाच्या वेळेस बोलून जातो रे मी काय काय तुम्ही कामाच्या वेळेस.
अं, तुम्ही नाही ओळखू शकत बरं, तुम्ही ओळखू शकले ओळखू शकले मला आतापर्यंत. तुम्ही जेव्हा म्हणले ना ते ते तू हे असं आणलं, ते आणलं, ते आणलं, ते आणलं, मला लय दुखवलं सर, माहिती आहे का मला सर. मी नाही बोललो तिथे तुम्हाला, काहीच नाही बोललो सर तुम्हाला. हो हो केलं, संपला विषय. जाऊ द्या, मला नाही ओळख, मला कोणीच नाही ओळखू शकत. जाऊ द्या, माझं नशीब गांडू, मी काय करणार त्यात. जाऊ दे, माझ्या अधिकारी सुखी, माझी बायको सुखात राहो, सगळे सुखात राहो सर. पण तुम्ही आशीर्वाद द्या माझ्या पोराला आणि त्यांना. ते म्हणते आई आईशिवाय सुखात राहायला पाहिजे ते लोक, माझे पोरं दोन्ही पण माझ्याजवळ सर दोन्ही मुलं.
तुझी मुलं कुठे मुलं कुठे आता? जालन्या जालन्याला का तू जातो?
हो हो जाणला सर, जान. माझा पोरगा सर आईशिवाय झोपत नाही सर, माहिती आहे का सर? काय सांगू तुम्हाला, तर लय अवघड झालं सर माझं. म्हणून गेलतो बायकोला घ्यायला, पण बायको यायला तयार नाही आता. जाऊ द्या, नशीब जिंकून सगळीकडे फाटायला न- नशीब काय करणार त्याला मी. नशीब सगळीकडून फाटायला तर मी काय करणार सर त्याला. सर साहेब मला म्हणते, डीएस साहेब मला म्हणतात की साहेबाची रेकॉर्डिंग आहे का?
हा बा. हम्म.
म्हणलं सर, म्हटलं साहेबाची रेकॉर्डिंग नाही म्हणलं माझ्याकडं. काय सांगू सर तुम्हाला अजून अजून किती इमानदार मागू सर अजून माझं आता तुम्ही माझा अंत कोणता पाहणार तुम्ही अजून माझा? जाऊ द्या, काही विषय नाही. काय करू सर मी, तुम्ही सांगा. तुम्ही समज वागतो.
मी काही बोलू शकत नाही, म्हणजे मनाला वाटेल ते कर.
काय करू सर मी आता, मला समजेल नाही. माझं डोकंच पांगलं सर सगळं.
माझ्याकडे येतो का तू? मी तुला घेऊन जातो सोबत राहू. मला तू दारू पिणं बंद करायचंय असं वाटतं मला.
दारू बंद नाही होऊ शकत सर, मी दारू पिणार जास्त. हा नाही. आणि सर ऐका ना, ऐका ना सर, नाईन्टी नाईन्टी जर मारलं ना तरी मी गाडी एकदम परफेक्ट चालवतो बरं का.
पण सोल्युशन सोल्युशन नाही ना बाळा या समस्येला.
तुला वाटतं
तुम्हाला असं वाटलं ना मला घेऊन जायचं कधी पण लाईफ मध्ये सर, घेऊन जा मला, काही विषय नाही.
आपण बाहेर जाऊ कुठेतरी, कोर्सला नाही जायचं, तू म्हणशील तिकडे जाऊ. तुला शांत तुला शांत करा वाटतं माझ्यासोबत ठेवून.
हा सर, हा या सर, या कुठं जाऊ.
मला तू माझ्यासोबत राहायचं. ते कपडे घालून कार घेऊन.
नाही आता आज येतं का?
मग काय करतो असं दारू पीत फिरू लागला, काही होईल.
काय करणार सर शेवटी,
मला तुला आहे ना काहीतरी लाईफ असं वाटतं तू सेट राहावं, काहीतरी करावं.
नको आज नको जाऊ सर, काही नाही, काही विषय नाही, मला काहीच नाही पाहिजे सर मला. सर तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही आतापर्यंत नाही आणि आता पण इथून पुढे पण नाही सर. पण तुम्ही मला ओळखलं नाही सर, तुमचा रायटर होतो, लय बेस्ट होतो माहिती आहे का सर.
ओळखलं रे बाळा, चूक झाली बस, चूक होत नाही तुझ्याकडून, चुका झाल्या की नाही लाईफ मध्ये यार? माझ्याकडून झाली ना चूक, मी काय म्हणतो तुला, तेच म्हणतो यार तुम्हाला.
मी बेस्ट होतो, बेस्ट होतो, बेस्ट होतो, बेस्ट होतो सर मी.
चूक चूक नाही होत का माझ्याकडून? तुझ्याकडून होत नाही का? माणूस नाही का मी?
आणि मी बेस्ट होतो सर तुमच्यासाठी, तुम्ही मला ओळखलं नाही सर.
बेस्टच आहे बाळा, बेस्टच आहे तू माझ्यासाठी.
पण तुमच्या इज्जतीमुळे सर मी ते टाळलं ते सगळा विषय.
मग बेटा लोकांचा विश्वासच राहणार.
बरं जाऊ दे, आता टाळू आपण आता. ते साहेबाला काय सांगा, सांगा मला पहिले एस पी ला काय बोलायचं ते.
तेच माणूस कशाला बोलवतो माझ्या बायकोशी गॅलरी मधून.
अं, त्यांना काय म्हणून आता, ठीक आहे मी बोलतो, मी काय ते बोलायचं ते जाऊ दे, करतो मी.
तू ये ना माझ्याकडे, तू बोल आणि माझ्याकडे येशील का मग?
हा येतो येतो
हम्म.
सर. सर तुम्ही ऐका ना, तुम्ही माझ्यासाठी नाही का, तुम्ही माझं नाव कधी पण घ्यायचं ना माहिती का, कधी पण, कारण की असा तुम्हाला अं, शिष्य भेटणार नाही कधी
बोल आणि माझ्याकडे येशील का? हम्म. हो बाळ.
सर.
हम्म.
तुम्हाला माझा शिष्य कधी भेटणार नाही म्हटलं सर.
हो बाळ, बरोबर आहे.
चालेल सर,
हम्म.
चालेल सर म्हटलं काय आता काय बोलू सर तुम्हाला.
बोलू वाटतं अशी बाईक तुझं ऐका वाटतं.
मी काय सर, माझ्या लाईफ सगळे लय अडचण आहे माझ्या लाईफ मध्ये. एक तर आई वडील अशी निघले, ही बायको अशी, म्हणजे बायको खराब होती सर. बायकोला आई वडील चांगले बोलले तरी बायकोला अवघड वाटायचं. तुम्हाला मी एकदा बोललो ना सर गाडीमध्ये जाताना औरंगाबादला की बाबा आई वडील कसे पण बोलले ना, हिनं ऐकून गेला पाहिजे.
हम्म. हो.
ती बायको तशी.
माझ्याकडे ये नाही येत आहे.
हा सर.
औरंगाबाद ये ना माझ्याकडे. मला तसं दोन तीन दिवस राहायचं आहे, तुला शांत करा वाटतं मला कोणत्या ना कोणत्या प्रकारे.
सर मी शांत आहे सर, पण हे घरचे म्हणजे हे आपलं वातावरण तसं नाही ना.
हो ना, मला हो ना, तो दारू पीत फिरू लागला ना, तर काय मला असं दुर्घटना होईल काय.
नाही सर, नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही विषय नाही. पण हे दादानं, दादाला कॉल करा, दादाला कॉल करा आणि त्यांना सांगा सर प्लीज ही अशी बदनामी करू नका प्लीज म्हणा.
मग मला एक एक माहिती आहे लाईफ मध्ये. मी काय बदनामी केली? तू जे बोलला तेच कोणी बोलला असेल बाळा.
मी सर मी मी म्हटलो की सर का गॅलरीमध्ये गॅलरीच्या बाहेर उभे होते आणि माझ्या बायकोला विचारलं त्यांचं काम नव्हतं म्हटलं साहेबांना, आणि साहेब काय बोलले माझ्या बायकोला तेच विचारलं, माझ्या बायकोला ते मला सांगितलं नाही त्यामुळे मारलं, हे बोललो सर मी त्यांना.
तेच तेच सांगते बाई साहेबाला.
मग हे साहेबाला कोण सांगितलं डी साहेबाला, मग ते समजलं नाही. त्यांनी फोन केला संध्याकाळी.
तू जाऊन क्लिअर कर ना मग.
संध्याकाळी फोन केला त्याने मला.
जाऊन क्लिअर करणार ते. आणि मग मी जात नाही ड्युटीला, तू माझ्यासोबत आज मला घेऊन थांबायचं दोन तीन दिवस.
चालेल सर, करतो.
नाही तर मी ड्युटीला गेलो परत मला वापस तुझ्यासोबत फिरता नाही येणार.
नाही सर तुम्ही नाही सर, तुम्ही जा ना ड्युटीला जा, काही विषय नाही, मी करतो क्लिअर ते काय ते.
काय काय क्लिअर करतो, दारू पीत फिरतो इकडे तिकडे तू.
मी म्हणतो मला काहीच माहित नाही, संपला विषय, विषय क्लोज करतो इथं. एस पी ला नाही बोलत कोणाला, आणि इकडे जातच नाही पहिली गोष्ट, जाऊ द्या. काय तिकडे जाऊन फायदा, साहेबाचा फोन घेत नाही, कोणाचा फोन घेत नाही.
मी जात नाही तुझ्यासोबत फिरतो दोन तीन दिवस.
हा सर,
बाहेर तर कुठे सोबत राहू आपण.
हा आपण वाटलं आपण फिरू सर, काही विषय नाही.
हम्म. मग येतो का माझ्याकडे इथं?
हो
कुठं जायचं? महाबळेश्वरला जाऊन राहायचं का?
अं, कुठं जाऊ सर आपण, पण मला तुम्हाला दारू पाजावं लागेल.
हा. काय नाही. पण एक दिवस पाहिजे, दोन दुसरे दोन दोन दिवस पण तुला दारू पडला.
<laughs> नाही सर काही नाही, या तुम्ही, आपण जाऊ बाहेरच जाऊ आणि हे विषय क्लोज करून टाकू हा विषय, कारण की ते साहेब पण माझ्या मागं लागले, एस पी साहेब.
हा. हा. नाही तर जाऊन येऊ शकतो साहेबाकडे. साहेबाला काय सांगायचं, माझं काय नुकसान करायचं ते होऊ दे, पण मला.
काय बोलू सर मी त्यांना, काय बोलू सर त्यांना?
जर काय मोटरसायकल आहे का?
हो मोटरसायकल सर माझ्याकडे, ती आपली, तुम्ही पडले ना सर त्यावरून, ती ती गाडी माझ्याकडे.
ये ये माझ्याकडे. कधी पडलो तुम्ही?
तुम्ही अं, खामगावला नाही का सामने ट्रॅक्टरचा पिछा केला, हा ती गाडी हो तीच सर गाडी गाडी म्हणजे आपली आपली माझ्याकडे कोणती गाडी आहे?
<laughs> मी येऊ का तुला घ्यायला का तू येतो माझ्याकडे? मी येऊ तुझ्याकडे, तू येतो तू माझ्याकडे?
नाही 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 सर, तुम्ही ताण घेऊ नका, मी सगळं ओके करतो
नाही ओके करत तू.
करतो करतो सर ओके.
तू परेशान आहे सध्या आणि खूप परेशान राहशील आणि तुला कोणाचाच खांदा नाही आधाराचा. मी किती मूर्ख वाईट वागलो तरी मला माहिती आहे तू माझ्याजवळ सगळं बोलशील.
नाही सर सगळं ओके करतो, काही विषय नाही
मला माहिती आहे संदीप, तुला आईबाप नाही, तुला भाऊ नाही, तुला मित्र नाही, कोणी कोणीच नाही तुला, म्हणून मला तुझ्यासोबत राहायचंय.
सर. कोणी नाही सोबत, कोणी नाही.
तुम्हाला संधी देशील का एक?
हो सर, एक संधी तुम्हाला देतो. हो
मग तू मग माझ्यासोबत चल ना, ये ना माझ्या मला ग- बाय- बायकोला म्हणलो आपण आपल्या घरी ठेवू त्याला, आपल्या जवळ राहू दे.
मॅडम मला लय रॉंग बोलले सर काल.
ते म्हणे हम्म, चिडून बोलली असेल काही. काय बोलली होती?
जाऊ द्या काही नाही.
काय बोलली सांग ना.
अं, मी राग रागात बोलतो ना, साहेब कुठे आहे सध्या, एवढंच म्हणलं साहेब कुठे, तर मॅडम म्हणतात की साहेबाचं काही असं संबंध नाही, असं तसं नाही का, तू कसं काय.
हा. हा. असं बोलले, बायको बोलते, बायको बोलते रे, बायकोच काय असत. बायकोला वाटतं काही होऊ नाही कोणालाच, बाकी काय नाही.
बरं चला सर या तुम्ही, आपण जाऊ कुठेतरी बाहेर.
जाऊ ना, दोन तीन दिवस राहू सोबत. महाबळेश्वर चांगला ठिकाण आहे राहायला.
एस पी आणि साहेबाला मारो डुच्चू, जा म्हणा तिकडं, काय करत करा म्हणा माझं.
तू ये माझ्याकडे जालन्याला, मी तयारी करतो निघायची.
हा येईल मी जाण्याला या.
हा असंच आहे, कपडे बिपडे काही नको, मी कपडे घेतो तुला.
माझे कपडे लय खराब आहे सर, हं? तुम्हाला लाज वाटेल तुम्हाला.
मी तुला तुला कपडे घेतो मी. फक्त घरी येऊन बडबड नको, घरी मुलं असतात, शांत बस.
या सर या. मुलं आई इकडे मुलं
आपण गण नाही नाही, माझी मुलं घरी असतील, बडबड नको करू म्हटलं, येऊन शांत.
तुमची मुलं का?
हा.
हा नाही मग तुमच्या घरी नाही सर मला.
नाही, घरी येऊन आपण जेवण करून जाऊ इथून सोबत गाडीमध्ये.
नाही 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 सर नाही
बरं नाही आहे, नको येऊ. बरं मग बाहेर कुठं तरी ये.
नाही. बरं सर तुम्ही काम करा, तुम्ही आराम करा, तुम्ही वाटलाच जॉईन व्हा वाटलाच का, माझा काही विषय नाही.
तुला नाही नाही नाही, तुला दोन तीन दिवस घेऊन फिरून मला शांत कर.
फक्त माझं सुट्टीचा ॲडजस्ट करा फक्त.
तू माझ्यासोबत तीन दिवस राहणार की नाही राहणार?
तीन दिवस सर तुम्ही इकडे गणपती बंदर सर इथं.
तुला कोणी नाही बोलायला संदीप, मला तुझ्याशी बोलत राहायचंय.
सर तुमच्या डाऊट येतो माहिती आहे का? असं तुम्ही जर असं गेले ना सुट्टीवर, काल रात्री कंट्रोलला गेलो तुम्ही कंट्रोलला.
हा.
हा, मी म्हटलो होतो की माझ्या बायकोवर मला गुन्हा दाखल करायचा की असं झालं म्हणून नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचे साहेब पण गेले म्हणे ह्याच्यावर, काय कशावर गेले?
सिटीवर, सीटवर.
हा, तुम्ही जाऊ ना सर, असं तुम्ही हजर व्हा ना सर.
पण तुला मी हजर झालो, तुला मला वेळ नाही देता यायचा ना, म्हणून तुला मला वेळ द्यायचा आहे.
हा मग माझं काय अर्थ नाही सर, तुम्ही फक्त तुम्ही ड्युटी करा, माझा काय विषय नाही सर. ड्युटी करा तुम्ही, तुम्ही जॉईन व्हा सर.
नाही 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 नाही, तू आता तयार झाला माझ्यासोबत यायला.
तयार झालो तो पण आता नाही, तुम्ही जॉईन व्हा
तुला कोणीच नाही संदीप बोलायला.
सर. मी आहे सर, मी आहे तुमच्यासोबत कधी पण, एनी टाइम आहे, काही विषय नाही. पण सर
हम्म.
तिच्यावर काय कार्य करू ते समजायला नाही.
आपण प्लॅन करूया माझ्याकडे.
काय करू ते. हा मग तुम्ही येता का? मग तुम्ही या.
काहीच नसतं. हा, काहीच कारवाई नसते करता रे लेडीज.
पण मला गुन्हा दाखल करा तिच्यावर.
लेडीजवर काहीच नसतं कारवाई करतायत.
नाही पण मला करायची ना कारवाई, का तिने एवढा संसार खराब केला माझा, तिच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे सर. आज थोडी माझे पोरं दोन वनवास पाडले ती, आणि ती छिनाली ती बाई पहिल्यापासून. आणि ते संदीप पाटीलचं नाव सोडणार नाही मी, संदीप पाटीलचं नाव घेणार आता मध्ये सर.
काय मला काय बोल काय समजत नाही.
करतो करतो मी करतो ते त्या संदीप पाटलाचं नाव घेऊनच करतो सगळा विषय. आता गुन्हा कोणा दाखल करतो तेच मला माहित नाही. हा, आता म्हणजे असं गुन्हा आला पण नाही माझ्याकडे सर.
<laughs> नाही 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 नाही, असं नाही होत.
ठीक आहे सर, चालेल काहीतरी. पण सर त्यावर काहीतरी कार्य व्हायला पाहिजे सर त्या बाईकवर.
नाही होत ना रे बाळा, तुला किती वेळ सांगायचं.
काय करू मग तिला आता?
तू फक्त माझ्याशी बोलत राहा, हाच एक उपाय त्याला, बाकी काय नाही.
तिला तिचा तिचा एक काम करू शकतो मी, तिचा गेम करू शकतो गेम,
काय गेम करतो वेड्या?
तिचा डायरेक्ट गेम करू शकतो गेम तिच्या भावाचा तिचा.
नको नको रे, असं विचार नाही करायचा.
हा एवढा आहे, तिने हल्लं ना मला पण आज. ठीक आहे मग जर साहेबांना जर आज कारवाई जर नाही केली तिच्यावर एस पी साहेबांना,
तिला जन्म आपण दिला नाही ना, आपण कसं त्याला म्हणू? याच डोक्यात विषय येतात काही काही, म्हणून तुला माझ्यासोबत घेऊन फिरायचं.
नाही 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 सर, तिला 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 तर मला धडा शिकवायचंच. चला ना सर, काही विषय नाही.
नाही, तू माझ्याकडे ये, तयार झाला तू माझ्याकडे यायला.
नाही मी नाही ना सर आता, तुम्ही हजर व्हा, काही विषय नाही सर. सर
ऐक ना, मी येऊ तुला घ्यायला तिकडे?
नाही सर, हजर व्हा, हजर व्हा, तुम्ही हजर होऊन जा, काही विषय नाही.
मग तुला बोलायला कोणीच नाही ना मग.
मला बोलायला का ना, मी असं सुरुवातीपासून असाच आहे सर. मी सगळ्यांनी गैरफायदा घेतला माझा, गैरफायदा तुम्ही पण घेतला माझा गैरफायदा,
शांत बस ना यार तू रे.
तुम्ही घेतला, त्या पाटाने घेतला, सगळ्यांना घेतला माझा गैरफायदा. मला कुणाचीच माझी इच्छा नाही होली बोलायची, तुमच्यासोबत पण नाही आता माझी इच्छा कमी होईल बोलायची. म्हणून विषय क्लोज करणार. तुम्ही कुठं जा, सुखात राहा, मॅडम सुखात राहा.
हॅलो. हॅलो.
हॅलो
हॅलो, हा संदीप बोल.
सर, कोणते व्हिडिओ तुम्ही केले व्हायरल माझे?
मी कशाला करू व्हिडिओ
म्हणजे मी तुमच्यावर आरोप घेतो का सर?
लोकांनी केले व्हिडिओ, मी कशाला करू?
नाही, तुम्ही ते व्हिडिओ केला ना की माझे नका ते दारू पिणारे हे लोक ते लोक ते लोक. सर माझ्याकडे सर ना सर माझ्याकडे सर पुरावा आहे सर.
त्याने जे बोललं
खोलू का मी आता? सेंड करू का व्हॉट्सअपवर ह्याच्यावर त्याच्यावर
नाही नाही, जे मला म्हटलं ना ते.
करू का सर? सांगा करू का?
अरे
तुम्ही फक्त हा म्हणा मला फक्त.
अरे बाळा, जे मला म्हट
एक तर माझा संसार खराब झाला सर. मी एक तर कोणाला बोलत नाही काय नाही. मी त्या लोकांचा मार खाल्ला, गुन्हा दाखल करून आलो, एस पी साहेबांना भेटलो. पण सर असं नका व्हिडिओ नका हे करून नका कर सर. सर तसं काहीच करू नका.
अरे तो
मी कोणत्या पदाचा नका मला हाकलून दिलं, मला मला इंटरेस्ट नाही सर तिथं. मी का तुमच्याकडे पैसे घ्यायचो का काय, का तुम्ही मला द्यायचे, तसं काहीच नाही ना.
अरे तुझं काहीच नाही,
मग तुम्हाला आता तुम्ही तुम्ही वरिष्ठ आहे सर, मी तुम्हाला सांग तुम्हाला सर सर म्हणून बोलतो ना. तुम्ही माझं एवढं नका माझा संसार खराब करून टाकला तुम्ही, तरी तुम्हाला सरच म्हणून बोलतो ना सर.
काहीच नाही केलं ना बाळा. तुझे ते बोल.
हा संदीप.
सर
हॅलो
हा सर लगेच कट करून टाकला म्हटलं
हॅलो हॅलो
सर.
संदीप बोल ना.
हा तुम्ही लगेच फोन कट केला म्हटलं.
मग का तू वेळा सगळ्या डिवाइस फोन लावायला लागला होता समोर.
हा सर
तू डिवाइस फोन लावायला लागला होता ना.
तुम्ही लावू लागले का?
तू तू म्हणे ना डिवाइस बोलतो सांग कॉन्फरन्स वर.
नाही तुम्हाला म्हटलं सर मी घेऊ का त्यांना लाईनवर, तुम्ही लगेच कट केला फोन.
दारू नको पिऊ ना बाळा, ऐक ना दादा माझं.
काय सर?
दारू नको पिऊ ना. बंद झाली ना, दोन तीन दिवसांनी दारू पितोय तू.
नाही ना सर, मी
ते दारूमुळे झालं रे सगळं.
सर तुम्ही माझ्या बायकोसोबत नसतं झोपायला पाहिजे सर.
नाही रे, नाही झोपलं.
मला जेव्हा पाहिलं सर मी घरात लय अवघड वाटतं सर मला. काय सांगू तुम्हाला आता, मला
जाऊ दे, तुम्हाला ते माझे वाईट प्रसंग का आठवते त्याच्यावर चर्चा नाही करायची बरं आपण.
मला नाही चर्चा करायची कुठं, पण मला लय वाईट वाटलं सर.
हे दोघात पण नाही करायची.
माझ्या लहान लहान पोरं तुम्ही विचार नाही केला सर तुम्ही.
दोघात पण नाही करायची.
हा सर
आपल्या दोघात पण नाही करायची.
मी कुठं काय करतो सर, पण मग सर तुम्ही कमसे कम तुम्ही तर तुम्ही तर विचार करा सर माझा, कमसे कम माझी बायको तशी आहे तर ठीक आहे बाबा, पण तुम्ही तर विचार करा सर तेवढा.
त्यात दुःख होतं, यातना होतात ते प्रसंग आठवले बोलायचं. अरे बा, नाही लय पश्चाताप होता बा. नाही तर काय काही काय सांग माझी मनस्थिती तुला यार.
हा सर.
या गोष्टी कधीही नव्हत्या करायच्या.
सर नाही ना सर, बायको छिनाला आहे ठीक आहे, माझी माझी बायको छिनाला, पण तुम्ही तर आहे ना सर, तुमच्या मागे सर खाली आम्ही आहे. तुम्ही हे केलं तर मला शॉक बसला सर, माहिती आहे का? जाऊ दे, गेला तर काय त्याला काय करणार.
तू माझ्याकडे ये ना, तुला म्हटलं माझ्याकडे तर
मी आता कुठे येऊ
औरंगाबादला ये ना, मला बोलायचं होतं याशी, तुला घेऊन बसायचं होतं.
सर? तुम्ही माझ्या बायकोला ऑफर दिली आहे का नाही
पागल आहे का रे तू?
मॅडम? हा मग ती तिला म्हटलं साहेबाविरोधात गुन्हा दाखल कर, ती नाही तयार दाखल करायला.
तू पागल आहे का तू संदीप?
नाही तिला सर तिला डायलॉग मारला मी, पण ती नाही तयार. चालेल, काय विषय नाही सर.
संदीप, मला तुझ्याशी बोलायचं, माझं बोलणं बंद करतो यार, असं काही काही बोलू.
काय करू सर मी आता सांगा तुम्ही. तुम्हाला मी माझा गुरु मानले सर, मॅडमला मी माझी आई सारखं मानतो, तुमच्या तुम्हाला वडिलासारखं मानतो सर.
जाऊ.
पोराचा संसार खराब करून टाकला सर तुम्ही.
त्याच्यामुळे तुला माझ्याकडे ये म्हणतो.
हे मला सर, मला शॉक बसला सर हो तुम्हाला पाहून घरात माझ्या.
तू ये ना माझ्याकडे.
चालेल सर.
कधी येतो?
हा तुम्ही हे साहेबाला काय बोला, एस पी साहेबाला ते समजेल नाही मला.
तुझ्या अंतर अंतर्मनाला जे पटेल ते बोल.
हा
मी काय सांगू संदीप बाळा?
हा सर.
तुझ्या अंतर्मनाला जे पटेल ते बोल.
नाही सर, सांग तुम्ही सांगा मला काय बोलू मग ते समजेल.
मी काय बोलू?
हा सर.
मी काय बोलू? मी काय सांगू तुला? तुला जे वाटेल ते बोल.
मला समजेल नाही काय बोलू आता. जाऊ दे, मी जातो ना साहेबाकडे, जाऊ दे आज.
तू तू कुठे आहे?
हा सर.
तू कुठे आहे?
मी इथं घनसाई फाट्यावर आहे. हा सॉरी, घनसाई फाटा नाही, कोणता फाटा काय माहिती. हा एक मिनिट सर, तुमचा
कोण आहे तुझ्यासोबत?
हो हो भैया, कोणता फाटा हा? हा फाटा कोणता आहे? पाणीवाडी फाटा. हा सर, पाणी फाटा.
कोण आहे सोबत तुझ्या?
सोबत कोण आहे सर? मग एकटा सर मी. सर त्यानं आणलं बरं सर, त्याने चांगलं आणलं मला, मस्त आणलं, मोठा कार्यक्रम केला त्यानं.
आणि नको बडबड करू नये.
सर त्यांच्यावर काय करा ना सर, तुम्ही गुन्हा दाखल करायला लावा ना सर मला प्लीज, तेवढं तर करा मा- मा- माझ्यासाठी.
कंप्लेंट
एवढं आणलं त्या सरांना फोन लावा ना, महाजन सरांना.
तुला परेशान व्हायचं. जाम समर्थ ते एस पी साहेब सगळे ते जाम समर्थच्या घटनेत फार परेशान.
कोणते जाम समर्थ? हा ती मूर्ती चोरी.
जाम समर्थ मूर्ती चोरी गेल्या ना, त्याला फार पैसे फार परेशान आहे ते.
हा हा. नाही सर, मी पण परेशान आहे, पण मला माझा गुन्हा दाखल करायला लावा, मला मारलंय यांनी.
तू न दारू पिता जाणार,
करा ना सर तुम्ही तेवढं. हा
न दारू पिता जायला पाहिजे तिकडे.
दारू काय सर?
तू न दारू पिता जायला पाहिजे.
मी दारू आता पिलो सर, काय करणार त्याला?
पिलो आणि बडबड करतो, त्यामुळे आणखीन चर्चा होते बाळा. तू नॉर्मल हो ना.
मला काय समजा नाही सर आता. मी आज डोकं राहिलं सर, ते पोराला पाहून सर मला रडू सर, त्या पोराकडे पाहून नॉर्मल काय होणार सर, सांगा ना तुम्ही.
तू नॉर्मल, तुला समजत नाही म्हणून तर बोलतो. त्यासाठी तुला माझ्याकडे बोलवतो.
मला रडू सर, माहिती का रडू येतो माहिती का? काय होणार नाव सांगा सर तुम्ही. तुम्ही माझा तुम्ही असला तुम्ही तुम्हाला तुम्हाला काय वाटला सर?
मी जालन्याला येऊ तुला भेटायला. मी तुला जालन्याला वाटलं असतं, मला सगळ्याची मनस्थिती कळते म्हणून तू फोन करतो तुला मी.
दारू पितो, कॉल पितो, तो समजलं सर तुम्हाला.
मी जालन्याला येतो तुला भेटायला.
तुम्ही ओळखू शकले मला अजून, तुम्ही ओळखलंच नाही सर मला अजून.
ले.
ए तुम्ही तुमचा रायटर होतो तेव्हा पण मला ताण होता, रायटर नव्हतो नाही तरी पण ताण आहे मला.
तू कुठे आहे? मी येतो तुला भेटायला.
मी काय करू सर, तुम्ही सांगा फक्त मला.
मला या वाटतं तुला भेटायला.
तुम्ही सांगा सर, बोलतो मी सर, मी तसं करतो.
काय राव, मला पण समजत नाही संदीप, तुला काय माझे शब्द आहे का रे सांगायला? या गोष्टीत काय बोलू शकतो मी तुला?
काय करू मी समजत नाही मला आता सर. मी आता दुविधात बसलो पाहिजे. तुम्ही माझे गुरु, एवढं तुम्हाला एवढं जीवन मी सर माझ्या माझा. अरे काय आता एक इकडे गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर इकडं करू वाटत नाही. बायको गेली, तिला मला ठेवा वाटते माझ्याजवळ, म्हणजे माझ्या बायको माझ्याजवळ राहायला पाहिजे. सगळं वाया गेलं सर हो, काय करू? माझ्या दातान माझ्या वर झाले, असं विषय झाला सगळं.
काय करू सर, मला समजलं नाही सर. मी म्हणून मी दारू पिलो सर. तुम्ही म्हणता दारू कोण पितो, दारू कोण पितो, मग हे- सर हे कारण सगळं माहिती त्याला. त्या दिवशी गंगाधर तो राडा केला सर, गंगाधर राडा केला ना सर.
हम्म.
तो तो तुम्ही मला शिवी दिलते ना शिवी, त्यामुळे मी दारू पिलो सर तिथं, माहिती का.
हम्म.
तुम्ही जर मला शिवी नसती दिली ना ते माझ्या अंगठीनच हरली, सगळं झालं असतं क्लिअर. म्हणजे मला असं वाटतं की एवढी मोठी चांगली कार्य करून साहेबाला आपण खुश करतो, सगळा विषय करतो, तरी पण साहेबांनी शिवी मला दिली, तरी पण मी असं केलं, सगळं विषय रॉंग झाला, सगळा विषय रॉंग माहिती आहे का सर.
कधी दिली शिवी तुला मी?
म्हणजे तुमच्यासाठी मी एवढा जीवाला जीव होतो माहिती आहे का, जीवाला जीव तुमच्यासोबत सर. पण तुम्ही मला बोलला सर रॉंग, त्यामुळे दारू जास्त पिली सर. दुसऱ्या दिवशी पण दारू पिली अडकून, आणि त्यामुळे माझी शूटिंग झाली सर ती. अं, एवढं इमानदार कोण वागतं सर या ठाण्यात, सांग मला, तुम्ही सांगा ना सर.
नाही मागत कोणी.
अं, माझी राडशिप गेली, मान्य केलं मी, हो होला हो केलं. माझी इच्छा नव्हती राडशिप जावं म्हणून सर, पण तरी पण तुमच्यासाठी मी सर ती पण ड्युटी स्वीकारली मी. कोणती? आर टी पी सी. फक्त सर तुमच्याकडे पाहून, तुम्ही मला बोलले ना त्या दिवशी नाईटला येऊन ड्युटी तुला करावंच लागेल म्हणून सर, फक्त तुमच्याकडे पाहून माझे साहेब नाराज नाही व्हायला पाहिजे म्हणून मी केलं सर ते. तर करतो ना सर, मग कोण माझ्या मागं असं, मग हे बारा भानगडे हे असं पण नाही की मी खूप पैसा कमवला असं, हे हे पण नाही सर. सर
काय बाळा, मी देऊ का जीव यार, मला पण समजणार नाही काय करू.
मला समजलं नाही सर, काय करू मी. माझी लाईफ लय खराब आहे सर. माझ्या लाईफ मध्ये पोहोचला का सर तुम्ही? तुम्ही मी मी काय म्हणतो सर, चला ठीक आहे, काय मी काय- काहीच बोलत नाही आता, मला काहीच बोलू वाटत नाही सर तुम्हाला. मी तुम्हाला हो हो म्हणतो सर. सर सर आता पण सर तुम्हाला काही बोललो का मी उलट? आता पण बोललो का सर?
हम्म. नाही बाळा.
मग तुम्ही मला नाही ओळखलं सर, तुम्ही मग तुम्ही ओळखू शकले नाही माहिती का मला. तुम्ही एवढे तुम्ही एवढे कोर्स केले सर, हे केले ते केले, ओळखू शकले सर मला तुम्ही. चला सर ठीक आहे सर, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. चला ठीक आहे, जे होईल ते माझं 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 करतो आयुष्याचं काय ते.
बोल ना थोडं, बोल ना बोल.
जाऊ सर, मी आता एस साहेबाला भेटत नाही, कोणाला भेटत नाही मी आता. गुच्छ आता म्यूट होऊन जाणार, म्यूट, नो टॉकिंग, कोणाला कोणालाच बोलायचं नाही मला आता सर.
रिपीट रिपीट बोललं ना तेच ते दुःख होतं.
अं, काय सर, काय करू सर, कोणी ओळख नाही मला, कोणी नाही ओळखलं, कोणीच नाही ओळखलं.
बोललं ना. मला तुझ्याशी बोलावं वाटतं यासाठी तुला बोलायला कोणीच नाही संदीप.
तुम्ही जीव लावता मला, पण तुम्ही नाही ओळखणार सर मला ऍक्च्युली.
ओळखलं रे बाळा, पण चूक झाली ना आता हाताला जाळून टाकू का माझ्या, मी काय करू रे यार.
नाही ओळखलं,
झाली चूक, मला कोणाला दोष देता येत नाही, काय माझी चूक होती.
नाही ओळखलं सर, तुम्ही नाही ओळखलं, नाही मला कोणीच नाही ओळखलं, माझ्या बायकोने नाही ओळखलं, तुम्ही नाही ओळखलं, कोणीच नाही ओळखलं मला. मी आता जो जो रोड वाढतोय सर, म्हणजे काय काय सांगतो मला. फोन ठेवा तुम्ही, जाऊ द्या, फोन नका करू, जाऊ द्या.
संदीप.
सर फोन केला तुम्ही, बोला ना.
काय म्हटलं संदीप?
म्हटलं फोन केलं व्हॉट्सअपवर, बोला म्हटलं.
काय नाही सर.
सर ते माझ्या बायकोचं नाही का लय लय म्हणजे तिचं तर झालं वया, पण माझ्या मॅडमला सांगा की माझ्या बायकोला असं आमिष वगैरे दाखवू नका, असं काहीच नका दाखवू. आणि ती जर उद्या झाली ना सर कन्व्हिन्स, मी गुन्हा दाखल करून टाकन सर.
काहीच नाही दाखवत बाळा, आम्हीच नाही काय.
काऊन सर हे तुम्ही काऊन केलं सर हे?
काही समजत नाही.
आणि सर हे तुमचं नाही का ती त्या नाईटला तुम्हाला पकडलं, त्या नाईटपासून नाही तुम्ही मला नाईट तुम्ही मला जेव्हा लावायचे आणि तुम्ही यायचे ना मागून, तुमचं खूप दिवसापासून चालू आहे सर माझ्या बायकोसोबत.
नाही बाळा.
मला तुमच्या तोंडातून नाही का सर ते उद्या तर माझी बायको मला बोलणारच, पण तुम्ही सांगितलेलं मला खूप चांगलं होईल सर. मी तुम्हाला माफ करू शकतो सर ह्या ह्या प्रकरणामध्ये. आणि तुम्ही मला सकाळी फोन केला ना सर, तुम्ही तीस तारखेला ती नाही रेकॉर्डिंग व्हायरल करून टाका सर. मी आतापर्यंत फक्त शांत बसलेलो फक्त, कारण की आतापर्यंत तुमच्यासोबत दीड वर्ष राहिलो सर मी, आणि तुम्ही माझा लय भोळ्यापणाचा लय गलत फायदा घेतला सर तुम्ही. सर
काही समजत नाही संदीप, काय बोलायचं अजून?
तुम्ही सांगा मला केव्हापासून सर, किती वेळ झोपले माझ्या तुम्ही बायकोसोबत?
काहीच नाही बाळा, काही
नाही नाही, असं होऊ शकत नाही. मला आता हे माझ्या एका मित्राने फोन केला की संदीप म्हणे हे हे ना अचानक होऊ शकत नाही म्हणे, साहेबच्या घरात झोपू शकत नाही, ते घरात ते कंडोमचे पॉकेट सापडले तुमचे, तुम्ही माझ्यासमोर पाहिले, किती अवघड सर हे. आणि त्या नाईटला नाही नाही घडलेले. तुम्ही मला नाईटला जेव्हा ना आपली डिव्हिजन राहायचे ना सर, तेव्हा तुम्ही मला ना तुम्ही म्हणायचे तू पुढे जा, मी मागून येतो गाडी घेऊन, तेव्हा तुम्ही माझ्या बायकोसोबत झोपायचे. मॅडमला सांगा ना आता सर, मॅडमला सांगा ना. मॅडम तर लई तेव्हा बोलते ते, तू माझ्या साहेबाला हा घेतो का, असं घेतो का, माझ्या बायकोला म्हणते ती तुझा तो नवरा काय करत ते कर, म्हणजे तुम्ही म- काय खावतलं माझ्या बायकोला सर असं? हा सर, ती जर झाली सर मग कन्व्हिन्स तर मग
हो ते.
बोला सर, बोला सर, तुम्ही बोला केव्हापासून सर तुमचं आणि किती वेळ झोपले तुम्ही माझ्या बायकोसोबत, मला ते मला ऐकून घ्या सर तुमच्या तोंडातून. सर मी काय म्हणतो सर, बोला ना ते मॅडम सोबत बोला ना सर, काय आहे ते. हॅलो.
नाही म्हणलं संदीप.
नाही सर बोला, किती वेळ झोपले माझ्या बायकोसोबत मला सर? ती रात्र तुम्ही तुम्हाला ओपन मी तुम्हाला पकडलंच म्हणा, पण ह्याच्या आधी माझ्या बायकोसोबत तुम्ही किती वेळ झोपले सर? सर ऐका सर मला तुमच्या तोंडातून.
ठेवतो.
चालेल ठीक आहे, तुम्ही असं नाही म्हणणार मग आता काय बायकोच्या बोला तर मग सर तुम्ही मला बोलू नका बरं मग कॅश कोण केलं म्हणून.
काय वाईट करायचं कर बाळा, आता काय सांगू तुला.
मग तुम्ही सांगणार नाही समजा किती दिवस म्हणजे तुमचं केव्हापासून आहे, मग तुम्ही सांगणारच नाही समजा.
तुला काय वाईट करायचं कर माझं काय.
तेवढीच एक रात्र होते का तुम्ही माझ्या बायकोसोबत, का त्याच्या आधी पण तुम्ही होते सर?
त्या नाईटला तर मीच पाहिलं तुमचे कॉन्डम पॉकेट, ते माझंच कॉन्डम घेतलं ना वापरायला. बोला ना सर, आता आता काय घाबरता सर? बोला ना सर. ते आहे माझ्याकडे, तुम्ही तुम्ही मला बोलले आहे माझ्याकडे सर, असं मी काय खोटं नाही करत. माझं ना काय नार्को जरी केलं ना सर कुठं, मी ना त्या गोष्टीला पण सामोरं जायला तयार आहे सर. कारण माझ्या बायकोनं आणि तुम्ही म- माझ्या पाठीमागे खूप मोठा गेम खेळला हा. चालन.